तर नमस्कार मित्रांनो, तुमचं परत एकदा स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर तुम्हाला माहितीच होतं आपण आलो आहोत पुण्याला. तर हा आपला दुसरा ब्लॉग आहे. तर मी तुम्हाला सांगितलं होतं आज रात्रीपासून शंकर महाराजांचा प्रकट दिन सोहळा चालू होणार आहे. तर आता रात्रीचे साडे अकरा वाजलेत आणि थोड्या वेळातच सगळे त्यांचा कार्यक्रम वगैरे चालू होईल, फटाके वगैरे फोडतात आणि भजन वगैरे असं सगळ्या गोष्टी असतात. तर आपण ते या ब्लॉगमध्ये दाखवणार आहोत आज. तर तुम्ही या ब्लॉगमध्ये कंटिन्यू करा आणि ब्लॉग कसा वाटतो नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, तुम्ही बघितलं असेल आता तर इथे जागोजागी ना म्हणजे जे मंडळ असतात तर त्या मंडळांनी आज आपला शंकर महाराजांचा प्रकट दिन आहे, तर त्याच्यामुळे त्या लोकांनी असे त्यांच्या याचे प्रवेशद्वार बनवलेत. इथे खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्यांचा प्रकट दिन सा साजरा केला जातो. तर आता रात्रीचे वाजलेत दीड वाजलेत आणि आता रात्री म्हणजे बारा वाजल्यापासूनच हा कार्यक्रम सगळा सुरू झाला आहे. तर मग पुढे पुढे बघा काय काय होतं आहे, मी तुम्हाला दाखवतो. खूप सारे एन्जॉयमेंट्स आहेत आणि खूप साऱ्या पारंपरिक सगळ्या गोष्टी आहेत. उद्या सकाळी पण खूप त्यांचे अभिषेक वगैरे सगळ्या पूजा वगैरे आहेत. तर मग आपण ते बघूयात. ब्लॉगमध्ये तुम्ही कंटिन्यू राहा.
तर गुड मॉर्निंग मित्रांनो. तर आपण आता जाणार आहोत ह्याला आपल्या महाराजांची थोड्या वेळातच पालखी निघणार आहे. तर ती पालखी बघण्यासाठी आपण जाणार आहोत आणि त्याच्या आधी मठामध्ये मग जाणार, त्यांचं मुखदर्शन घेणार आणि मग पालखीमध्ये जाणार आहोत. तर थोड्या वेळात आता पालखी चालू होईल, तर म्हणजे रथ उत्सव वगैरे असतोय. तर मी तुम्हाला दाखवतो तिथे कसं कसं काय वगैरे, ठीक आहे. तर आपण तिथे पोहोचल्यावरती बघूयात.
नो, आता आतमध्ये आपण मठाजवळ पोहोचलोय. तर आता दर्शनासाठी थोडीफार लाईन आहे, तर लाईन मध्ये उभं राहूयात. अं, आतमध्ये गेल्यावरती बहुतेक मोबाईल आपण हे करू शकत नाही. तर मग दर्शन बाहेरूनच घ्या. मी मला दर्शन करून आल्यावरती मग बाकी दाखवतो. दर्शन करून आल्यावरती आपण अं, ह्याला म्हणजे रथाजवळ जाणार आहोत. तर तिकडे गेल्यावरती मी तुम्हाला दाखवतो. आता आपण दर्शन करूया. तर मित्रांनो, आपलं आता दर्शन वगैरे घेऊन झालंय, अं, प्रसाद पण खाऊन प्रसाद वगैरे घेऊन झालाय. तर मग आता आपण अं, चाललो आहोत त्या रथाकडे, अं, महाराजांच्या रथाकडे. तर रथ ब- रथाची म्हणजे मिरवणूक निघाली आहे, त्यामध्ये पादुका वगैरे आहेत. तर मग ते आपण बघण्यासाठी जाणार आहोत. तर तिथे गेल्यावर मी तुम्हाला दाखवतो कसं काय ते, बघूया आपण पुढे.
मित्रांनो, एवढंच होतं आजच्या आपल्या ब्लॉगमध्ये. तर हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. तर भेटू एकदा पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये. बाय.